स्थानिक गोंडवाना विद्यापीठाच्या वित्त विभागात कार्यरत तृतीय श्रेणी तीन लिपिकांनी सिनेट सदस्य, विविध प्राधिकरणांचे सदस्य तसेच प्राध्यापकांच्या प्रवास भत्त्याच्या देयकांची रक्कम संबंधितांच्या बँक खात्यात वळती न करता स्वतःच्या खात्यात वळती करून एक पॉईंट छेचाळीस कोटीचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचे उजेडात आले आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने गडचिरोली पोलिसांनी चार लिपिकांवर गुन्हे दाखल करून तिघांना अटक केली असल्याचे धक्कादायक वृत्त असून मोठ्या रकमेचा हा अपहार उजेडात आल्यानंतर शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. गैरव्यवहाराची बाब निदर्शनास येताच विद्यापीठ प्रशासनाने योग्य ती पावले उचलत संबंधित कर्मचाऱ्यावर नियमानुसार कारवाई करत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. गडचिरोली पोलिसांनी महेंद्रकुमार उसेंडी वय सदतीस, अमित जांभोळे वय अडतीस, अमोल रंगारी वय छत्तीस व प्रिया पगाडे या चार आरोपी लिपिकांवर भादवी कलम चारशे वीस, चारशे नऊ आणि एकशे वीस ब अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस वर्षाकरिता विद्यापीठाचे अंकेक्षण करण्यासाठी माहे मे दोन हजार चोवीसमध्ये आर्थिक व्यवहार संदर्भातील कार्यालयीन अभिलेखाचा आढावा घेऊन संबंधित अभिलेख अद्ययावत करून ठेवणे संबंधात संबंधित लिपिकांना आदेशित करण्यात आले होते. त्या दरम्यान विद्यापीठ अंतर्गत प्राध्यापक व इतर मान्यवर तसेच कर्मचारी यांचे प्रवास भत्ता, मानधन इत्यादी मान्यतेनुसार धनादेश एन ई एफ टीद्वारे शोधन करून संबंधितांना रक्कम अदा करणे इत्यादी शासकीय कामाकरिता श्री महेशकुमार काशीनाथ उसेंडी निम्नश्रेणी लिपिक यांच्याकडे कार्यभार सोपवण्यात आलेला होता. त्या संबंधातील अभिलेखाची पडताळणी केली असता त्यांच्याकडील अभिलेखामधील नोंदीमध्ये विसंगती आढळून आल्याने विद्यापीठाने त्यांना पत्र देऊन त्यांच्याकडील अभिलेख अद्ययावत करून ते पडताळणीकरिता सादर करण्यास आदेशित केले. परंतु श्री महेशकुमार उसेंडी यांनी सदरचे अभिलेख पडताळणीकरिता सादर करण्यास अधिकचा वेळ मागितला. त्यामुळे त्यांच्याकडील अभिलेखामधील नोंदीची सखोल चौकशी केली असता टी एम नेटवर्क सॉफ्टवेअरमधून काढलेल्या धनादेशाची यादी व अभिलेखामध्ये सुद्धा तफावत आढळून आली. त्यांचे दैनंदिन कर्तव्यात संशय बळावल्याने सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस तसेच दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामधील वित्त व लेखा अधिकारी यांच्या नावाने बँक ऑफ इंडिया गोंडवाना विद्यापीठ शाखा गडचिरोली येथील विद्यापीठाचे साधारण निधी खाते क्रमांकमधून ठराविक अकरा बँक खात्यावर वारंवार रक्कमा वळती केल्याचे प्रथमदर्शी निदर्शनास आले. त्यानंतर सदरचे बँक खातेवरील रकमा ज्यांच्या नावाने ट्रान्सफर केले होते त्या संबंधात विद्यापीठाने स्वतः बँकेच्या माध्यमातून पडताळणी केली असता संबंधित बँककडून हस्तगत करण्यात आलेल्या स्टेटमेंटचे अवलोकननुसार दिनांक एकोणीस पाच दोन हजार बावीस ते दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस दरम्यानचे कालावधीत श्री महेशकुमार काशीनाथ उसेंडी यांचे स्वतःचे तसेच कुमारी प्रिया मनोहर पगाडे उच्च श्रेणी लिपिक, श्री अमोल बापूराव रंगारी निम्न श्रेणी लिपिक, अमित कुमार आसारामजी जांभोळे वाहन चालक यांचे बँक खाते असून वरील कर्मचाऱ्यांचे बँक खात्यावर नियमबाह्य वळत्या करून एक करोड छेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सोळा रुपयाची आर्थिक फसवणूक केली असल्याचे विद्यापीठाचे निदर्शनास आले आहे. या विषयाबद्दल आपले काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.